नमस्कार, Maha M T बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर योगेश व्हिडिओग्राफर आहेत. आज अठ्ठावीस मे म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती. सावरकर यांनी आपल्या देशाला ज्या मुख्य सूचना केल्या होत्या किंवा जे महत्त्वाचे मुद्दे सांगितले होते, राष्ट्र संरक्षणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे मुद्दे, त्याला जवाहर नेहरू याच्या सरकारने पूर्णपणे वाळीत टाकलं आणि त्याच्यानंतर बासष्टमध्ये आपलं काय झालं ते आपल्याला दिसतंच आहे. तर अशा महात्म्याची आज जयंती आहे आणि त्या महात्म्यांनी स्वतःच्या देशाच्या रक्षणाकरता काय करावं, स्वतःच्या देशाच्या शत्रूंशी कसं वागावं याबद्दल ज्या सूचना दिल्या होत्या त्या आपण जरी तेव्हा पाळल्या नसल्या, अर्थात आताचं मोदी सरकार ते सगळं पाळतंय त्यामुळे ते चांगली गोष्ट आहे, तरी इस्रायलचं सरकार इस्रायलच्या जन्मापासून त्या सूचनांचं पालन करत आलेलं आहे. तर आत्ता मला थोडंसं आत्ता सध्या Israel हमासची जी लढाई चालली आहे, पॅलेस्टिनी हमास आणि israel हे राष्ट्र यांची लढाई चालली आहे, त्याबद्दल थोडंसं सांगायचं आहे. नुकतंच आपण ऐकलं असेल की रविवारी सकाळी तेल अवीवरती हमासनी चाळीस रॉकेट्सचा मारा केला. आता israel हे अतिशय छोटासा देश आहे, त्यामुळे कुठल्याही सीमेपासनं तेल अवीव फारसं लांब राहत नाही, म्हणजे राजधानी, तेल अवीव म्हणजे राजधानी, तर तिथे रॉकेटचा मारा करणं हे फारसं कठीण नाही आहे. पण हमास ते करू शकलं गाझामधनं तो मारा, याचा अर्थ हमासचे जे सगळे दहशतवादी आहेत त्यांचा अजून पूर्ण नायनाट झाला नाही हे तर सिद्धच झालं. अर्थात इस्रायलची स्वसंरक्षणाची योजना इतकी चांगली आहे की त्यातल्या कुठल्याही रॉकेटनी इस्रायलमध्ये काहीही डॅमेज झालं नाही. मागे मी त्या सगळ्या योजनेवरती एक व्हिडिओ केलाच होता. मुख्य काय असतं की ते रॉकेट उडाल्यापासनं ते कुठे पडणार याचं कॉम्प्युटरनी कॅल्क्युलेशन करून ते जिथे पडणार आहे तिथे जर निर्मनुष्य एरिया असला तर त्याला जाऊ सोडून दिलं जातं, तसं जर नसलं तर त्या रॉकेटला हवेतच उद्ध्वस्त केलं जातं दुसरं रॉकेट टाकून. अशी इस्रायलची साधारण तीन स्तरीय प्रणाली आहे, परंतु तेल अवीवमध्ये कोणी त्याच्यातमध्ये मेलेलं नाही. परंतु तेल अवीवची घटना झाल्यानंतर थोड्याच काळात इस्रायली एअरफोर्सनी गाझापट्टीचं जे शेवटचं शहर आहे दक्षिणेचं आणि त्याच्यानंतर इजिप्तच देश सुरू होतो, त्या शहरावरती प्रचंड बॉम्बफेक केली. त्या बॉम्बफेकमध्ये एक याचा जो शरणार्थींचा कॅम्प होता ते टेंटमध्ये राहत होते, कारण आता राहायला जागा नाहीच आहे, त्यांच्या सगळी घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. आणि हे सगळे शरणार्थी म्हणजे जे उत्तर गाझामध्ये होते, गाझा सिटीमध्ये वगैरे, ते तिथून पळून दक्षिणेकडे आले. तिथे खान युनिस म्हणून जागा होती, शहर होतं, तिथून पळून ते पुढे शेवटी राफाला येऊन पोहोचलेले आहेत. <clears throat> Rafah म्हणजे एक अशी एरिया, आता शेवटचे एरिया आहे गाझापट्टीतली, की त्या त्या भागातनं पुढे आणखीन जायचं म्हणजे देशच सोडायला लागेल.
देश सोडायचा म्हणजे कुठे जायचं? इस्रायलमध्ये ते येऊच देणार नाहीत. मग जायचं, आणि ते शत्रू राष्ट्र आहे, मग जायचं तर इजिप्तमध्ये. इजिप्त हे मित्र राष्ट्र आहे, पण इजिप्तच्या राष्ट्रपतींनी सांगितले एकाही पॅलेस्टिनीने इजिप्तमध्ये यायचं नाही, आम्ही त्यांना गोळ्याच घालू. त्यांनी तिथे चक्क मशीन गन लावून ठेवलेले आहेत, तोफा आणि मशीन गन लावलेले आहेत. आम्ही सांगू ते जखमी आणि आजारी महिला बालक असले तर त्यांना ट्रीटमेंट करता इजिप्तमध्ये घेऊ, नाही तर तुम्ही इजिप्तमध्ये यायचं नाहीये. कारण पॅलेस्टिनी लोक कोणाला स्वतःच्या देशात नको आहे. हे सगळे लोकांच्या देशात पॅलेस्टिनी गेले तर यांचं काही बिघडत नाही, पण आमच्याकडे नको, कारण पॅलेस्टिनी लोकांची ख्यातीच तशी आहे. ती लोक ज्या देशात जातात त्या देशाचा सत्यानाश करतात. हे अगदी आत्तापर्यंत सगळीकडे सिद्ध झालेलं आहे. जॉर्डनमध्ये, लेबनॉनमध्ये, सिरियामध्ये, अगदी फार दूर त्यांना नेलं होतं आफ्रिकेमध्ये, ट्युनिशियामध्ये, तिथे सुद्धा त्यांनी वाट लावली. ते जातात तिथे वाट लावतात, त्यामुळे कोणालाच ते नको असतात. <clears throat> मग त्यांनी जायचं कुठे? इस्रायलमध्ये त्यांनी सांगितलं की गाझामध्ये राहा, चांगली तुम्हाला राहणीमान देतो, चांगला दहापट पगार असलेले जॉब देतो. ते त्यांना आवडले नाहीत. ती हिंदीत म्हण आहे ना, कुत्तो को घी हजम नाही होता. मी इथे पॅलेस्टिनी लोकांना कुत्रे म्हणत नाहीये, पण चांगल्या गोष्टी त्यांना आवडत नाहीत, त्यांना हिंसाचारच आवडतो असं वरकरणी तरी वाटतं. तर या हिंसाचाराला israel उत्तर त्याहून जास्त हिंसाचार करून देतं. तर हा परवाचा गाझाचा हल्ला रविवारचा तसाच झाला, राफावरचा हल्ला. पण झालं काय की आता तुम्ही जेव्हा असा एअर एअरफोर्सने हल्ला करता, त्यांच्याकडे बातम्या होत्या, त्यांनी सांगितलं की दोन अतिशय सिनियर कमांडर हमासचे होते, ते आम्ही या हल्ल्यामध्ये उडवले. परंतु या हल्ल्याच्या बॉम्बच्या स्फोटाने शेजारी एक टेंट्सची जी वसाहत होती त्या वसाहतीला आग लागली आणि त्याच्यामध्ये पंचेचाळीस लोक मेली आणि दोनशे लोक जखमी झाली. आणि ही सगळी हमासची नसून सिव्हिलियन होती असा पॅलेस्टिनी अथॉरिटीचा, पॅलेस्टीनचे हमासची लोक आहेत त्यांनी सांगितलं की हे सगळे आमचे सिव्हिलियन याच्यात मारले गेले. पॅलेस्टिनी अथॉरिटीनी आणि हमासच्या लोकांनी असं सांगितलेलं आहे की आतापर्यंत छत्तीस हजार पन्नास लोक मारली गेलेली आहेत. आणि ह्या लोकांनी जेव्हा सात ऑक्टोबरला इस्रायलवरती हल्ला केला होता तेव्हा त्यांनी अकराशे सत्तर लोकांना मारलं होतं आणि ते सगळे नागरिक होते, ते सैनिक नव्हते, इस्रायलची जी लोकं मेली, कारण हा अत्यंत भ्याड आणि नालायक हल्ला त्यांनी केला होता. दोनशे बावन्न लोकांना त्यांनी ओलीस नेलं होतं, त्यातले एकशे एकवीस अजून गाझामध्येच आहेत आणि त्याच्यापैकी सदतीस तर मरूनही गेले असं आर्मीने सांगितलं. <clears throat> ही यांची नियत आहे, हे जे पॅलेस्टिनी लोक आहेत ना यांची ही नियत आहे. त्यांच्यावरती हल्ले israel करताय. आता सगळं जग इस्रायलच्या विरुद्धात जायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अमेरिकेने त्यांना सांगितले आता पुरे झालं, आता थांबवा. बऱ्याच लोकांनी सांगितलं, अमेरिकेने सांगितलं, परवा मी एक व्हिडिओ केला त्याच्यामध्ये सांगितलं की नॉर्वे, spain या देशांनी तर सांगितलं आणि आयर्लंड या देशांनी तर इस्रायलच्या अगेन्स्ट पॅलेस्टिनी स्टेटला मान्यता दिली आहे, म्हणजे palestine हे एक राष्ट्र आहे अशी मान्यता दिली आहे. युनायटेड नेशनमध्येही अशी मान्यता देण्याच्या हालचाली चालू आहेत, ज्याला अमेरिकेने सध्या व्हेटो आणून थांबवलेलं आहे. <clears throat> परंतु आता काय झालंय, प्रसारमाध्यमांनी इस्रायलची प्रतिमा खूप मलिन केलेली आहे की तुम्ही मारताय, त्याच्यात सिव्हिलियन मरतायत. लढाईमध्ये तुम्हाला इतकं सांगता येत नाही. बरं, ही सर्वंकष लढाई आहे. हमासने जो केला होता दहशतवादी हल्ला केला होता, त्यांनी काही सूचना दिली होती नाही, काही नाही. हे सगळेजण एक पार्टी करत होते आणि त्या पार्टीमध्ये जाऊन यांनी हल्ला करून कत्तल केली होती. खरा शब्द त्याला कत्तल असा आहे, कारण निरपराध आणि निशस्त्र लोकांवरती हे जे हमासचे गुंड बंदुका घेऊन आले होते त्यांनी कत्तल केली होती. ह्याच्यावरती एक फार सुंदर वाक्य मी परवा वाचलं की जर्मनीमध्ये जेव्हा जूनच्या कत्तली झाल्या तेव्हा जर्मनचे जे एस एस म्हणून जर्मनांची जी सेमी आर्मी टाईपची हिटलरची संघटना होती त्या लोकांना सांगायचे ज्यू लोकांना पकडून आणा आणि त्यां ते बसले खाली, त्यांना खंदकावरती बसवा आणि त्यांच्या डोक्यात मागणं गोळी घाला. परंतु त्या सै ते सैनिक जरी नसले तरी त्यांना सुद्धा या गोष्टीचा इतका मानसिक ताण व्हायचा की संध्याकाळी ते प्रचंड बेफाट दारू प्यायचे आणि सांगायचे आम्हाला नाही तर झोपच लागत नाही, आम्ही निशस्त्र माणसांना असं मारत चाललोय. बरं, मरणारी माणसं ही कॅ कॉन्सन्ट्रेशन कॅम्प म्हणजे छळ छावण्यातनं आलेली असल्यामुळे अत्यंत वीक आणि स्त्रिया, मुलं, म्हातारे कोणीही असे होते, त्यांची अशी कत्तल केली. त्याचा त्या एस एसच्या लोकांना त्रास झाला, म्हणजे त्यांच्यात थोडी तरी माणुसकी शिल्लक होती. हमासचे जेव्हा हल्ले झाले परवा सात ऑक्टोबरचा, त्या हल्लेखोरांनी अत्यंत अभिमानाने काय काय प्रकार केले ते बघितले तर अंगावरती शहारा येतो. त्यांनी एका महिलेचं मुंडकं उडवलं, ते मुंडकं हातात घेतलं आणि स्वतःच्या आईबापांना फोन केला. आईबाप जिथे पॅलेस्टाईनमध्ये राहत होते किंवा गाझामध्ये राहत होते तेव्हा गाझापट्टी यांच्या ताब्यात होती, की मी बघा माझ्या एकट्या हाताने मी दहा ज्यूजना मारलेलं आहे, आई तुला मुलाचा अभिमान असला पाहिजे, बाबा तुमच्या मुलाचा तुम्हाला अभिमान असला पाहिजे. म्हणजे यांना पश्चाताप तर नव्हताच, परंतु असे हे भयंकर राक्षस होते. आणि यांच्यावरती नंतर जेव्हा बॉम्ब पडले तेव्हा बहुतेक ते अभिमान वाटणारे आईबाप सुद्धा खलास झाले असतील किंवा आता शरणार्थी शरणार्थी कॅम्पमध्ये रांगत बसलेत भिकेची दया दयेची भीक मागत. कारण सगळ्या देशांनी तिथे आता अन्नधान्य, खाणं पिणं, नंतर औषधं, कपडे नाही आहेत लोकांच्या अंगावरती, हे सगळ्याचा सप्लाय सुरू केलेला आहे. तर असे हे जे हमासचे लोक आहेत त्याच्या विरुद्ध आता जागतिक मोहीम सुरू करायच्या ऐवजी मोहीम इस्रायलच्या विरुद्ध चालली आहे. मग israel या हमासची नांगी ठेचतंय ते आता कोणाला आवडत नाहीये. आणि आत्ता सुद्धा हमासच्या लोकांनी एक म्हणजे त्यांच्या सात ऑक्टोबरच्या हल्ल्यावरती पश्चाताप व्यक्त केलेला नाहीये, israel विरुद्ध हल्ले ते थांबवतील असंही सांगितलेलं नाहीये. त्यांचं म्हणणं असं आहे, खूप मारताय हो, मारणं कमी करा, पण तुम्ही तुमची वृत्ती सोडणार का, त्याच्याबद्दल एक शब्द नाही. आता हे जे सगळे देश सांगतायत इस्रायलवरती की तुम्ही हल्ला करू नका, तुम्ही अमुक करू नका, अहो त्यांचा ह्युमॅनिटेरियन सफरिंग किती आहे, म्हणजे मान माणूस नागरिक जे आहेत सिव्हिल नागरिक त्यांच्यावरती हा हल्ला होतोय, त्यांना आता त्रास होतोय. त्याच्यात दोन गोष्टी आहेत. हा छत्तीस हजार पन्नासचा जो आकडा आहे हा हमासने दिलेला आकडा आहे. तिथे कुठलीही इंडिपेंडंट संस्था गेलेली नाही आहे कॅल्क्युलेट करायला किती मेले किती नाही, त्यामुळे हमास सांगतील तेवढे लोक मेले. हा भाग एक झाला. त्यातली त्यातली लहान मुलं सोडली तर बाकीचे लोक हमासचे मेंबर नव्हते याची खात्री कोणीच देत नाही. हमास एक अजिबात सांगत नाही की आमचे किती लोक मेले. म्हणजे सगळा हा लुच्चेपणा चाललेला आहे. व्हिक्टीमहूड करायचं की बा आम्हाला मारतायत, आम्हाला मारतायत, तुम्ही काय केलं ते जाऊ द्या हो, आम्हाला मारतायत, अशा प्रकारची भूमिका चाललेली आहे. आणि आता जे इस्रायली आर्मीवरती टीका करतायत त्या देशांचीही तशीच भूमिका आहे. हो, तुमच्यावरती हल्ला झाला माहिती आहे, पण आता बघा हे किती, ते कसं विसरता येईल? चाणक्याने जेव्हा आपल्या कौटिल्य अर्थशास्त्रामध्ये काही सूत्र मांडली होती तर शत्रूला अद्दल अशी घडवायची असते की शत्रू हे विसरू शकत नाही. आपण शत्रूला विसरायचं नसतं. दुर्दैवाने आपल्या देशामध्ये चाणक्याची अर्थनीती वाचण्याच्या ऐवजी मोहनदास गांधींची काहीतरी वचनं वाचली गेली आणि त्यामुळे देश या परिस्थितीत येऊन पडला. जाऊ दे, तो विषय पण पुन्हा केव्हा तरी घेऊया. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगायची. spain चे पंतप्रधान पेड्रो सांचेज यांनी एक आपली अक्कल पाजळून इस्रायलच्या विरुद्ध विधान केलं. त्यांनी पॅलेस्टिनी स्टेटला तर मान्यता दिलीच आहे, परंतु त्यांनी सांगितलं की पॅलेस्टिनी स्टेट जे आहे ते गाझापट्टीत उभं राहायचं, आणखीन पश्चिम किनारा वेस्ट बँकमध्ये पण उभं राहायचं. मग त्यांना कनेक्शन नको का? त्यांना मध्ये कॉरिडॉर इस्रायलने दिला पाहिजे. ही नालायक आणि नीच सूचना, ही सूचना जिनानी भारताला केली होती की आमचं बांगलादेश म्हणजे तेव्हा आता पूर्व पाकिस्तान किती लांब आहे, पश्चिम पाकिस्तान, त्यांच्यामध्ये दहा मैल रुंदीचा एक पट्टा आपल्याला त्यांना द्याय करायचा होता. आणि ही मागणी त्यांनी, मुस्लिम लीगनी ही मागणी दिली होती. त्यांच्या सात मागण्या होत्या, त्याच्यातली एक मागणी ही होती. आणि मोहनदास gandhi त्यावेळेला जो उपोषणाला बसला होता तेव्हा त्यांनी या सात मागण्या मान्य व्हाव्या असं सांगितलं होतं. पुढे काँग्रेसच्या इतिहासकारांनी हे सगळं दडवून टाकलं. पुढे एका वर्तमानपत्रात, जुन्या वर्तमानपत्रात कुणीतरी शोधून काढलं की ज्या सात मागण्या मान्य करायच्या त्याच्यामध्ये ही कॉरिडॉरची मागणी होती. आणि या पेड्रो सांचेजला काय होतं हो, याच्याकरता मराठीत म्हणे हलवायाच्या गळ्यावर तुळशीपत्र, israel मेली तरी मरू देत, हे आपले मानवतावादी आपल्याला दाखवायला तयार आहेत. असेच मानवतावाद्यांचा एक गट आहे I C J, International Court of Justice. नेदरलँड्समध्ये हाग नावाचं एक शहर आहे, त्या शहरामध्ये हे इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस एक आहे. नंतर इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट म्हणून पण एक आहे, I C C. ह्या दोन वेगळी वेगळी कोर्ट आहेत. I C C जे आहे ते व्यक्तींवरती क्रिमिनल दावे करून त्याचा निकाल काढतं, आणि I C जे जे आहे ते राष्ट्राराष्ट्रातले तंटे सोडवण्याचं काम करतं. तर या I C जेच्या महाशयांनी, त्यांचं नावही तुम्हाला मी सांगतो, नवाफ सलाम हे त्याचे सध्याचे चीफ जस्टिस आहेत. हा नवाफ सलाम त्र्याहत्तर वर्षाचा गृहस्थ आहे, सत्तर वर्षाचा गृहस्थ आहे आणि सहा फेब्रुवारी चोवीसला हा तिथला मुख्य न्यायाधीश झालेला आहे. हा कोण आहे? हा लिबॅनीज अरब आहे. आणि याची सहानुभूती कोणाकडे? हमासकडे आहे. मग यांनी काय सांगितलं? यांनी इस्रायलला आता हुकूम केलाय की तुम्ही ताबडतोब पॅलेस्टाईनवरचे हल्ले थांबवा, गाझावरचे हल्ले थांबवा, हे सगळं बंद करा, कारण तुमच्या हल्ल्याने खूप नुकसान होतंय, अमुक अमुक तमुक तमुक सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. I C C तर त्याच्या आणखीन एक कर पुढे गेलं, इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट. त्यांनी तर नेतान्याहू, योहाव योआव गॅलंट म्हणजे त्यांचे डिफेन्स मिनिस्टर, इस्रायलचे प्रधानमंत्री, डिफेन्स मिनिस्टर, या दोघांवरती सुद्धा त्यांनी ताशेरे जोडले आणि त्यांच्यावरती वॉरंट, अरेस्ट वॉरंट काढलेलं आहे.
आता गंमत तुम्हाला सांगतो, याच I C सीनी पुतीनवरती अरेस्ट वॉरंट काढलं. पुतीनच्या एक साथी मारिया बेलोवा होत्या, त्यांच्यावरही अरेस्ट वॉरंट काढलं. कवडीची किंमत नाही यांच्या वॉरंटला, कारण यांच्याकडे नुसती बडबड करणारे वावदूक लोक आहेत, ऍक्शन घेणारे पोलीस कुठे आहेत? ती I C जे ही तर युनायटेड नेशन्सची संस्था आहे. I C सीला तर युनायटेड नेशनचा आशीर्वाद आहे, पण त्यांचं ज्युरिस्डिक्शन युनायटेड नेशन डिस्कस करत नाही. तर हे नुसते असं काढत राहतात <clears throat> सगळे. माझ्या मते चॅनल, मीडिया यांच्यासमोर येण्याकरता हा कार्यक्रम असतो. हा नवाब सलाम मनुष्य एकाहत्तर वर्षाचा, हा दोन हजार सत्तावीस पर्यंत राहायचा आहे बरं का, अजून तीन वर्ष तिथे राहायचा आहे त्यापदी. आणि यांनी निश्चितपणे हा निर्णय दिला त्याच्यावरती. बरं, त्याच्यात गंमत काय करतात, जसं नेतान्याहूवरती I C सीने वॉरंट काढलं तसंच वॉरंट त्यांनी याया सिनवर, म्हणजे हमासचे जे नेते आहेत इस्माईल हानिये, याया सिनवर, याही दोघांवरती काढलेलं आहे. झालंय काय, कोणालाही कधीही पकडले नाही. बरं, याया सिनवर आणि इस्माईल हानिये हे तर कतारमध्ये राहतात, ते काही लढाईच्या क्षेत्रात राहत नाही. मग आणा की पकडून त्यांना, कुणीही त्यांना पकडून आणत नाही. हे सगळे तोंडदेखले गोष्टी आहेत, तोंडदेखले दावे आहेत, टाळ्या वाजवायच्या म्हणून करायच्या गोष्टी आहेत. प्रत्यक्षामध्ये हमासने स्पष्टपणे सांगितलंय की दोन राष्ट्र कल्पना, टू स्टेट सोल्युशन आम्हाला मंजूरच नाहीये. आमच्या मते नदीपासून समुद्रापर्यंत एकही जीव आम्ही जिवंत ठेवणार नाही. हे टू स्टेट सोल्युशन काय माहितीये का? भारत पाकिस्तानच्या वेळेला जे झालं ते टू स्टेट सोल्युशनच होतं. आणि टू स्टेट सोल्युशन करताना आपल्याला सांगण्यात आलं होतं की यांनी तुमच्यातली भांडणं थांबतील. अजूनपर्यंत भांडणं चालू आहेत. हे सगळे पाश्चात्य देश आणि ही सगळी हरामखोर जमात, आपल्या इथली लिब्रांडू जमात, ही सगळी या टू स्टेट सोल्युशनचे जे ढोल पिटतात ना, इस्रायलच्या नेतृत्वाला पूर्णपणे माहिती आहे टू स्टेट सोल्युशन हे नावापुरतं असतं, त्याच्यानंतर हे पुन्हा हल्लेच करणार आहे. त्यामुळेच नेतान्याहू टू स्टेट सोल्युशन घेणार नाही म्हणतायत. बाकीचे लोक त्यांना घ्या घ्या म्हणतायत, त्यांना म्हणायला काय जातं, प्राण जातात ते इस्रायली ज्यूंचे आणि पॅलेस्टिनी लोकांचे. बरं, पॅलेस्टिनी लोकांवरती हल्ले होतात, त्यांचे प्राण जातात, त्याला कारण तुमच्यातले हमास आहेत. तुम्ही हमासच्या लोकांना पकडून का स्वाधीन करत नाही? त्या इस्माईल हानियाला पकडून स्वाधीन का करत नाही? ते करायचं नाहीये, क्षमा मागायची नाहीये, ओलीस ठेवलेले नागरिक सोडून द्यायचे नाहीयेत, पण लढाई थांबवा, कारण आम्हाला मार बसतोय. सगळा कांगावाखोर लोक, कांगावाखोर जमात आहे. नेतान्याहू अजूनपर्यंत तरी टिकू नये, पण आंतरराष्ट्रीय समुदायाकडनं जे त्याच्यावरती दबाव येत आहेत त्याला तो किती तोंड देऊ शकेल हे आपल्याला माहीत नाही. आजच्याच घडीला तरी इस्रायलचे राफातले हल्ले काही थांबलेले नाहीयेत. ही त्या लढाईची आपल्याला हकीकत सांगायची होती, म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला जर आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जर अजून दाबलं नसलं तर कृपया ते दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ झाले की लगेच आपल्याकडे बातमी पोहोचेल. आणि आपल्या कमेंट्स, आपल्या सूचना आमच्याकडे येऊ द्या. आपल्या ज्या सूचना येतात त्यातल्या काही निवडक सूचनांचं आपण नेहमी कार्यक्रमाच्या शेवटी वाचन करतो, तर ते मला करायचं आहे.
पद्माकर जोशी यांनी लिहिलंय, नेने सर, आठ दहा दिवसांपूर्वीच मी दादू मियांसंबंधी विचारणा केली होती आणि कालच त्यांच्या दुःखद निधनाची बातमी समजली. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. एक विनंती आहे, त्यांच्या जीवनावर एक माहितीपूर्ण व्हिडिओ बनवा, म्हणजे त्यांचे कर्तृत्व आणि विचारसरणी आजच्या पिढीला माहीत होईल. धन्यवाद. धन्यवाद पद्मकारजी, आपण अगदी योग्य सांगितलं. मी रविवारच्या तरुण भारतमध्ये दादू मिया उर्फ डॉक्टर दामोदर विष्णू नेने बडोद्याचे जे होते, जे माझे चुलत चुलत बंधू लागतात, त्यांचं दुःखद निधन झालं, तर त्याच्यावरती एक मृत्यूलेख लिहिलेला आहे, तो पण आपण जर वाचला नसला तर जरूर वाचा. त्या लेखाची लिंक आपल्याला दिली जाईल. आणि तुमची सूचना फार चांगली आहे, त्यांच्यावरती एक लवकरच आम्ही व्हिडिओ नक्की करू, कारण की त्यांनी त्या काळात जे काम केलं, ज्या काळामध्ये हिंदुत्ववादी लेखक, हिंदुत्ववादी विचारवंत या लोकांना मीडियातनं खड्यासारखं वगळलं जायचं, कारण सगळी मीडिया मीडिया जवाहर नेहरू आणि कम्युनिस्टांची बटीक होती, अजूनही आहे, पण आता जरा हिंदुत्वाला थोडे बरे दिवस आले. आणि त्यावेळेला डॉक्टर नेने किंवा दादू मियाँ यांनी जी सगळी माहिती दिली ती माहिती त्यांना इंटरनेटने मिळाली नव्हती, त्याकरता भरपूर श्रम घ्यायला लागले होते. बडोद्यासारख्या एका बाजूला पडलेल्या गावात, मुंबईत तरी बरीच माहिती मिळते, बडोद्याला ते मिळण्याला खूप त्रास होता. तेवढे श्रम घेऊन एकांड्या शिलेदाराप्रमाणे त्यांनी ही बाजू मांडून धरली होती, त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आम्ही लवकरच त्याच्यावरती एक व्हिडिओ करणार आहोत. धन्यवाद पद्माकरजी. शेलार मामा लिहितात, शेलार मामा हे श्रोत्यांनी आपलं नाव लिहिलंय. पूर्वी भारताची भूमिका तटस्थ राष्ट्र अशी होती आणि आता सर्वसमावेशक अशी झाली आहे. भारताचे पूर्वेकडे पहा म्हणजे लुक ईस्ट या धोरणाचे सध्या फलित काय आहे यावर एखादा व्हिडिओ करावा. नक्कीच आम्ही याच्यावरती एक व्हिडिओ करू. लुक ईस्ट धोरणाचं पुढे नरेंद्र मोदी सरकारने ॲक्ट ईस्ट म्हणजे नुसतं बघू नका, कृती करा याच्यात रूपांतर केलं आणि ह्या पूर्वेकडच्या देशांची मैत्री वाढवण्याकरता आपण भारतापासून सिंगापूरपर्यंत किंवा ॲक्च्युली व्हिएतनामपर्यंत रस्ता करण्याचं काम सध्या चालू आहे. बऱ्याच गोष्टी चाललेल्या आहेत, त्याच्यावरती नक्कीच आपण सांगू. तटस्थ राष्ट्र भारत अजूनही तटस्थ राष्ट्र आहे, परंतु भारत हा आता एक महासत्ता झालेला आहे आणि इतर सगळ्या राष्ट्रांमध्ये भारताबद्दल आदर आहे. पूर्वी भारताबद्दल कणव आणि कीव होती. असू दे. विशाल कोठेकर लिहितात, इंडिया सुपर चीफ दुर्गा दोन लेझर वेपन सिस्टीम यावर एखादा व्हिडिओ बनवावा अशी एक नम्र विनंती. धन्यवाद विशालजी, त्याचा थोडा अभ्यास करून मी बनवीन. हे जे लेझर वेपन आहे, असं म्हटलं जातं की हे जर चांगल्या प्रकारे चाललं, हे एक वेपन आणि एक काली नावाचं सुपर वेपन भारतीय सैन्याने डी आर डी ओने डेव्हलप केले अशा बातम्या आहेत, परंतु त्याबद्दल डिटेल्स माझ्याकडे नाही आहेत. त्या वेपननी शत्रूची सगळी इलेक्ट्रॉनिक यंत्रणा बंद होते, त्यामुळे कुठलंही त्यांचं मिसाईल वगैरे त्यांचं गायडन्स काम करत नाही, अशा प्रकारचं हे वेपन आहे. त्याबद्दल मी पुढे करीन व्हिडिओ. नंतर पियुष फिफ्टी फाईव्ह इंडिया यांनी लिहिलंय की साधारणतः एप्रिलला इंडस वॉटर ट्रिटीमधून आपण बाहेर पडणार, म्हणजे सिंधू पाणी वाटप करारातून बाहेर पडणार अशी बातमी होती, पण पुढे काहीच नाही. तुम्हाला काही माहिती व अंदाज असेल तर कृपया सांगा. माझ्या मते सध्या निवडणुका चालू आहेत, त्यामुळे या गोष्टीवरती सध्या थांबवलेलं आहे. निवडणुका संपल्या की नरेंद्र मोदींचं सरकार जवळजवळ निश्चितच चार जूनला येणार आहे. ते आल्यानंतर याच्यावर जोमाने कार्यवाही होईल याबद्दल आपण खात्री बाळगावी. माधव देसाई लिहितात, चीन तैवानच्या एवढा का मागे लागतोय, तो काबीज करण्यात चीनचा काय फायदा आहे? दोन गोष्टी आहेत. एक तर राष्ट्र म्हणून त्यांना तैवानचं अस्तित्व खुपतं, कारण चीनमध्ये जेव्हा कम्युनिस्ट पक्षाचं राज्य आलं तेव्हा तिथे आधी राज्यावरती जे चँग काई शेक म्हणून होते ते राष्ट्रीय चीनी होते, चीनी नॅशनलिस्ट, ते पळून तैवानला गेले आणि तैवानमध्ये त्यांनी स्वतःचं सरकार स्थापलं, जे अजूनही स्वतंत्र सरकार आहे. ते चीनला डाचत असतं की आमच्यातनं हा निसटला कसा, म्हणून त्यांना तैवान ताब्यात घेतले. पण त्याहून मोठं कारण आर्थिक आहे. जगातली सर्वोत्तम सेमीकंडक्टर चिप्स या तैवानमध्ये बनतात आणि आज सेमीकंडक्टर चिप्स ज्याच्या हातात त्याच्या हातात जगाच्या सगळ्या नाड्या येतील अशी परिस्थिती आहे. त्यामुळेही चीनला तैवानचा ग्रास घ्यायचा आहे आणि अमेरिका ते अजूनपर्यंत तरी होऊ देत नाही आहे, कारण अमेरिकेला त्या चिप्स अमेरिकेनेच ते बनवायच्या फॅक्टऱ्या तैवानला काढलेल्या आहेत, त्या त्यांना तिथून चिप्स पुरवठा सगळ्या जगाला होतो, तसाच अमेरिकेला सुद्धा होतो. परंतु नुकत्याच अमेरिकन राष्ट्राध्यक्ष आणि अमेरिकन सरकारच्या हालचाली अशा आहेत की त्या चिपचं प्रोडक्शन पुन्हा अमेरिकेत आणावं, म्हणजे अमेरिकेत नोकऱ्याही मिळतील आणि चिपचं कंट्रोल आपल्या देशात राहील. तसं जर झालं आणि ते यशस्वीपणे झालं तर अमेरिका तैवानला तितक्या जोमाने सपोर्ट करेल की नाही याबद्दल शंका आहे. असो, त्यावर पुन्हा केव्हा तरी आपण एक व्हिडिओ करूया. पर्यटनासाठी उझबेकिस्तान हा देश कसा आहे हा मला वाटतं मी याच्या आधी एक आमच्या पॉडकास्टमध्ये अनय जोगळेकर यांचा यांची मुलाखत घेतली होती त्यांच्या उझबेकिस्तानच्या सहलीबद्दल. त्या स मुलाखतीवर आधारित हा प्रश्न आहे. अप्रतिम देश आहे उझबेकिस्तान सहलीकरता, आपण सर्वांनी जरूर तिथे जाण्याचा प्रयत्न करावा. हा व्हिडिओ एकदा आपण बघा, त्यानंतर आपल्या लक्षात येईल की सहजपणे, स्वस्तपणे आणि उत्तम देश बघायचा असला तर उझबेकिस्तान हा देश फार चांगला आहे. आणि मुख्य म्हणजे उझबेकिस्तानातनंच मोगल आपल्या इथे हल्ला करायला आले होते. तैमूरलंग तिथनंच आला, बाबर तिथनंच आला, ती सगळी जमात तिकडचीच आहे. त्यांची परिस्थिती आता काय आहे ती पण बघायला आपल्याला आवडेल. आपली परिस्थिती आता काय झाली आहे ती पण बघा. तैमूरलंगांनी तर इथनं प्रचंड सोनं लुटून नेलं, सगळी जवाहिरन, सगळी दिल्लीची संपत्ती होती ती त्यांनी लुटून नेली, म्हणून देशाला गरीब केलं. पण आज श्रीमंत आपला देश आहे, भिकारी हा उझबेकिस्तानच आहे. तेव्हा तिथे एकदा जाऊन बघितलं पाहिजे. मधुकर दीक्षित लिहितात, एकोणतीस एप्रिलला सुडानमधून आपल्या विमानदळाने एकशे एकवीस भारतीयांची अतिशय धाडसाने सुटका केली अशी बातमी आहे. कुठल्याही पेपरनी वा मीडियाने ते दिलेलं नाही. आपण चौकशी करून व्हिडिओ करावा ही विनंती. माझी पण खूप इच्छा आहे याच्यावरती डिटेल जरा माहिती घेऊन मी एक व्हिडिओ निश्चित करणार आहे. इस्रायलनी त्यांचे बंधक ओलीस धरलेले नागरिक एंटेबी विमानतळ जो युगांडातला आहे तिथनं सोडवले, हे फार मोठी गोष्ट घडलेली होती. परंतु भारताने अशीच एक मोठी मोहीम केली, त्याच्याबद्दल फारसं कुठे येत नाही आहे. नक्कीच आपण त्याच्यावरती माहिती आणखीन घेऊ आणि एक व्हिडिओ त्यावर नक्की करू. युगांडाचा विषय आला म्हणून इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसच्या ज्या असिस्टंट आहेत, म्हणजे चीफ जस्टिस हे नवाब सलाम आहेत, त्यांच्या असिस्टंट ज्या आहेत त्या जुलिया म्हणून युगांडन नागरिक आहेत. हे सगळे शिकले मात्र अमेरिकेतच आहे. तर नवाब सलाम अमेरिकेत हार्वर्डमध्ये शिकलेत, पण आहेत मूळ अरब. यांचे बापजादे सुद्धा लेबनॉनमधले राजकीय नेते आणि मोठे अधिकारी असे होते, तेव्हाच तिकडे शिकता येतं. पण लेबनॉन या देशाबद्दल मला एक पुन्हा डिटेल व्हिडिओ करायचा आहे. एका काळी या देशामध्ये सत्तर टक्के ख्रिश्चन आणि तीस टक्के मुस्लिम होते. तेव्हा जे संविधान त्यांनी बनवलं, लेबनॉनचे जे कॉन्स्टिट्यूशन आहे त्याच्यामध्ये तीन पदं त्यांनी घेतली होती, राष्ट्राध्यक्ष, सेनाध्यक्ष आणि प्रधानमंत्री. हे तिन्ही वेगळ्या वेगळ्या वंशाच्या लोकांना असावी, एक अरब असावा, एक ख्रिश्चन असावा, एक ड्रूज असावा अशी होती, म्हणून ती अजून तशी चालू आहे. पण आज घडीला ख्रिश्चन आता तिथे नाममात्र उरलेत, सगळे पळून गेले. या नवाब सलीमनी याच्याबद्दलही कधीतरी सांगावं की आमच्या इथले ख्रिश्चनांना कसं आम्ही हाकलून दिलं. असो, इथे मी हा व्हिडिओ थांबवतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला आणि बघितल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.